नमस्कार माझ्या सर्व लाडक्या लाडली बहिणींनो, आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. बहिणींनो, आज मी तुमच्यासाठी ती मोठी आनंदाची बातमी घेऊन आले आहे, ज्याची तुम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून आतुरतेने वाट पाहत होतात. 2026चा महाराष्ट्र सरकारचा अर्थसंकल्प लवकरच सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पात लाडली बहिणींसाठी खरोखरच खजिना उघडल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्री आणि सुनेत्राताई यांनी दिलेलं वचन, तुमचा दरमहा हप्ता 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याचं, आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे वाढीव 2100 रुपये नेमके कधी मिळणार? चर्चेनुसार अर्थसंकल्प मंजूर झाल्यानंतर, म्हणजेच फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या सुरुवातीला पहिला वाढीव हप्ता तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो. सरकारने या योजनेसाठी हजारो कोटी रुपयांची स्वतंत्र तरतूद केल्याचं सांगितलं जात आहे. वर्षाला तब्बल 25,200 रुपये देण्याची तयारी सुरू आहे. म्हणजेच दर महिन्याला 2100 रुपये निश्चित होण्याची शक्यता आहे. ज्या बहिणींचे 4500 रुपये प्रलंबित आहेत, त्यांना ती रक्कम जुन्या दराने मिळू शकते. मात्र नवीन हप्ता 2100 रुपयांच्या दरानेच जमा होईल. हा पैसा टप्प्याटप्प्याने पाठवला जाईल, त्यामुळे तुमची पात्रता आणि कागदपत्रे व्यवस्थित असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता अनेक बहिणी विचारत आहेत, 2100 रुपयांसाठी नवीन फॉर्म भरावा लागेल का? तर स्पष्ट सांगते, जर तुमचा अर्ज आधीच मंजूर झाला असेल आणि अंगणवाडी पडताळणी पूर्ण झाली असेल, तर तुम्हाला कोणताही नवीन फॉर्म भरण्याची गरज नाही. वाढीव लाभ आपोआप मिळेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची eKYC पूर्ण असणे आवश्यक आहे. आधार आणि बँक खात्याची लिंक स्थिती आजच तपासून घ्या, अन्यथा हप्ता मिळण्यात विलंब होऊ शकतो. माझ्या लाडक्या बहिणींनो, 2100 रुपये ही फक्त रक्कम नाही, तर तुमचा सन्मान आहे. सरकारने अर्थसंकल्पात केलेली तरतूद ही योजना कायम ठेवण्याचा ठाम संकेत मानला जातो. तुमच्या मते 2100 रुपये घर खर्चासाठी पुरेसे आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि 2100 जिंदाबाद असं लिहायला विसरू नका. तुमच्या जिल्ह्याचं नावही लिहा, म्हणजे मी तिथल्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत शासन निर्णय GR जाहीर होताच मी सर्वात आधी तुमच्यापर्यंत अचूक आणि खात्रीशीर माहिती घेऊन येईन. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश प्रत्येक लाडली बहिणीपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील मोठ्या अपडेटसोबत.